माहे मार्च दोन हजार पंचवीस ची शिक्षण परिषद प्राथमिक केंद्र शाळा रायंगण येथे संपन्न. सविस्तर वृत्त. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा रायंगण पाटील फडी येथे माहे मार्च दोन हजार पंचवीस ची शिक्षण परिषद घेण्यात आली. शालेय विद्यार्थिनींनी स्वागत गीत गाऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. अध्यक्षस्थानी सन्मान्य आर आर देसले, शिक्षण विस्तार अधिकारी होते. केंद्राचे केंद्रप्रमुख श्री दिलीप गावित, ग्राम शिक्षण समिती अध्यक्ष जयश्री आतिश वसावे, उपाध्यक्ष निलिमा संदीप वसावे, सिलेशमा वसावे सदस्य, ज्येष्ठ शिक्षक वसंत वळवी, कुंदा वळवी, सुरेखा गावित, यशोदा गावित, वसंत गावित, चंद्रकांत पानपाटील व शिक्षक बंधू भगिनी उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक आयोजित क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी झालेल्या शिक्षक व शिक्षिका यांचे शिक्षण विस्तार अधिकारी श्रीमान आर आर देसले साहेब व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आर आर देसले साहेब यांनी स्काय you DISE, वार्षिक तपासणी, दाखल पात्र विद्यार्थी, शिक्षण धोरण दोन हजार वीस, निपुण महाराष्ट्र अभियान विषयी सखोल मार्गदर्शन केले. दिलीप गावित केंद्र प्रमुख यांनी सर्व विषय हाताळत सखोल व सविस्तर मार्गदर्शन केले. अलका पाडवी, लीना पाडवी मॅडम यांनी निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम केंद्रस्तरीय नियोजन गटकार्य सादरीकरण केले. गटकार्यात लीना गावित मॅडम, सुरेखा गावित मॅडम, यशोदा गावित मॅडम, वर्षा वसावे मॅडम, नलिनी पाटील मॅडम यांनी सहभाग घेतला. शिक्षण परिषद यशस्वीतेसाठी केंद्र मुख्याध्यापिका ललिता घरटे मॅडम, लीना वसावे मॅडम, ग्राम शिक्षण समिती पदाधिकारी, युवा प्रशिक्षणार्थी शिक्षिका पार्था फिलिप गावित, स्वयंपाकीर्ण मदतनीस यांनी परिश्रम घेतले. केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी उपस्थित होते. सूत्रसंचालन ललिता घरटे मॅडम यांनी व आभार लीना वसावे मॅडम यांनी मानले.